Hello everyone, welcome to our Perfect Learners YouTube channel. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत इंग्रजीमधील सुवाच्य अक्षर कसं काढायचं आणि हे काही त्याच्या संदर्भातले काही नियम आपण या ठिकाणी बघणार आहोत. जसं विद्यार्थी दोन रेगी वहीवर लिहित असताना बघा, त्यांचा यन आणि यच याच्यामध्ये बराचशी तफावत आपल्याला दिसत नाही, म्हणजे ते सारखे जवळपास काढत असतात, छोटी दांडी त्याची काढतात आणि त्यामुळे परीक्षेमध्ये त्यांचे मार्क्स त्या ठिकाणी कट होत असतात. म्हणून आपण आजचा हा व्हिडिओ बघणार आहोत, ज्यामुळे इंग्रजी अक्षरही आपलं सुधारणार आहे आणि नेमकं कोणतं अक्षर हे स्टँडिंग ठेवायचं आहे, कोणतं अक्षर हँगिंग ठेवायचं आहे हे आपल्याला आजच्या या व्हिडिओमधून कळणार आहे. जर या चॅनलकरता तुम्ही नवीन असाल, हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल तर आपल्या Perfect Learners या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर वेळ न घालवता आपण सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. आज आपण इंग्रजी स्मॉल लेटर्स जे अल्फाबेट आहेत तर त्यांची एक स्टोरी बघणार आहोत, ज्या स्टोरीच्या माध्यमातून विद्यार्थी कधी विसरणार नाही की कोणतं लेटर हँगिंग होतं आणि कोणतं लेटर स्टँडिंग होतं. तर ही गोष्ट आहे 26 अल्फाबेट्स, म्हणजे 26 वर्गातील विद्यार्थी म्हणजे अल्फाबेट्स यांची त्यांच्या शिक्षकांनी एकदा सहल काढली. सहल सगळ्यांना आवडत असते म्हणून ही सहल काढली आणि या सहलीकरता त्यांच्या टीचरने त्यांना नियम सांगितला की जो अल्फाबेट म्हणजे जो विद्यार्थी वेळेवर येईल त्याला सिटिंग अरेंजमेंट मिळेल, मात्र जो उशिरा येईल त्याला स्टँडिंग पोझिशन मिळणार आणि तो जो याहीपेक्षा उशिरा येईल त्याला त्या ठिकाणी हँगिंग पोझिशन मिळणार. मग ट्रिपचा दिवस उजाडला आणि त्या दिवशी अल्फाबेट्स जे आहेत हे या पद्धतीने आले. तर ए सुरुवातीला वेळेवर आला म्हणून त्याला सिटिंग अरेंजमेंट दिलेली आहे. म्हणून या रेषेवर एला आपण नेहमी सिटिंग अरेंजमेंटच द्यायची आहे, सिटिंग पोझिशनच द्यायची आहे. त्यानंतर बी लेट आलेला आहे म्हणून त्याला स्टँडिंग पोझिशन द्यायची. बी हा स्टँडिंग पोझिशनमध्ये रेग्युलर आपल्याला दिसणार आहे. त्यानंतर सी हा लवकर आला आहे, कारण ए आणि सी हे दोघं फ्रेंड होते, यांना यांची जागा द्यायची आहे, मात्र त्यांची पोझिशन जी आहे ती सिटिंग, स्टँडिंग आणि हँगिंग त्यांच्या येण्याच्या वेळेवरून द्यायची आहे. म्हणून सी लवकर आलेला होता, त्याला सिटिंग अरेंजमेंट त्या ठिकाणी दिली आहे, सिटिंग पोझिशन दिली आहे. त्यानंतर डी लेट झालेला होता म्हणून त्याला स्टँडिंग पोझिशन दिलेली आहे. त्यानंतर ई सुद्धा वेळेवर आलेला आहे म्हणून ईला सिटिंग अरेंजमेंट मिळाली.
यानंतर यफ, यफलाही यायला उशीर झालेला आहे म्हणून यफला देखील स्टँडिंग पोझिशन द्यायची आपल्याला. त्यानंतर जी, जीला खूप उशीर झालाय त्यामुळे जी जो आहे तो हँगिंग पोझिशनमध्ये जाणार आहे, म्हणजे तो रेषेच्या नेहमी खालीच राहणार आहे, त्याला रेषेच्या वरची पोझिशन द्यायची नाही. त्यानंतर एच, एच हा स्टँडिंग पोझिशनमध्ये राहणार आहे, त्याला उशीर झाल्यामुळे त्याच्यामुळे त्याला स्टँडिंगच ठेवायचं आहे. त्यानंतर येतो I, I हा वेळेवर आलाय त्यामुळे त्याला सिटिंग पोझिशन मिळालेली आहे. त्यानंतर जे, जे आणि जी हे फ्रेंड होते त्याच्यामुळे त्यांनाही उशीर झाला, ते दोघंही हँगिंग पोझिशनमध्ये आपल्याला दिसतील. जेला देखील यायला उशीर झालेला आहे, खूप उशीर झालेला आहे म्हणून तो हँगिंग पोझिशनमध्ये राहणार आहे. त्यानंतर के हा लेटर येतो, केला देखील उशीर झाला असल्या कारणाने तोही स्टँडिंग पोझिशनमध्ये राहणार आहे. त्यानंतर यल, यलला देखील उशीर झालेला आहे म्हणून तो देखील त्या ठिकाणी स्टँडिंग पोझिशन राहणार आहे. त्यानंतर यम, एन आणि ओ हे तिन्ही लेटर फ्रेंड्स आहेत, ते सोबत आलेत, वेळेवर आलेले आहेत, त्यामुळे त्या सर्वांना सिटिंग अरेंजमेंट द्यायची आहे, एम एन ओ. आणि पुढचे जे दोघं आहेत ते आहेत पी आणि क्यू, हे दोघंही फ्रेंड आहेत, दोघांनाही यायला खूप उशीर झालेला आहे म्हणून पी आणि क्यू हे दोन्ही लेटर्स हँगिंग पोझिशनमध्ये म्हणजेच रेषेच्या खाली राहतील, त्यांना रेषेच्या वरची पोझिशन द्यायची नाही आहे. त्यानंतर आर एस हे दोघं फ्रेंड वेळेवर आले म्हणून त्यांना सिटिंग अरेंजमेंट दिली. त्यानंतर टीला लेट झालेला यायला म्हणून टीला देखील स्टँडिंग पोझिशन मिळालेली आहे. त्यानंतर आहे यू, व्ही, डब्ल्यू आणि एक्स हे सगळे फ्रेंड आहेत, हे सगळेजण वेळेवर आले म्हणून सर्वांना सिटिंग अरेंजमेंट मिळाली आहे. वाय हा लेट झाला म्हणून वायला हँगिंग पोझिशन दिलेली आहे आणि झेडही लवकर आलेला आहे म्हणून झेडला देखील सिटिंग पोझिशन मिळालेली आहे. आता ज्या ज्या लेटर्सला सिटिंग अरेंजमेंट मिळाली आहे ते लवकर आलेले आहेत, त्याच्यामुळे वहीमध्ये लिहित असताना विद्यार्थ्यांनी ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की जो लेटर उशिरा आलेला आहे तो स्टँडिंगमध्ये, जो खूप उशिरा आलेला आहे तो हँगिंगमध्येच आपल्याला ठेवायचा आहे, जेणेकरून लिहित असताना ते दिसायलाही छान दिसतील आणि आपले ग्रॅमॅटिकली म्हणा किंवा लेखनाच्या नियमाच्या अंतर्गत आपले मार्क्स त्या ठिकाणी कटणार नाहीयेत. म्हणून आपण इथे बघू शकतो स्टँडिंग लेटर कोणते कोणते आहेत, B, D, G, sorry F, H, त्यानंतर के, एल, T एवढे स्टँडिंग लेटर्स आहेत. त्यानंतर हँगिंग लेटर्स आहेत आपले जी, जे, पी, क्यू आणि वाय. यांना नेहमी याच पोझिशनमध्ये ठेवायचं आहे, म्हणजे आपले परीक्षेमध्ये किंवा लिहितानाचे आपले मार्क त्या ठिकाणी जाणार नाही. तर ही गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवा. याला म्हणतो आपण अल्फाबेट्सची स्टोरी, इंग्रजी अल्फाबेट्सची स्टोरी. या स्टोरीच्या माध्यमातून विद्यार्थी मित्रांनो तुम्ही कधीही विसरणार नाही की कोणत्या लेटरची पोझिशन काय होती. तर याबरोबरच आपण काही शब्द या ठिकाणी लिहून बघू शकतो. जसं आपण काही वार लिहून बघूयात या ठिकाणी, तर ते अक्षर कसं दिसतं बघा. संडे, सगळ्या विद्यार्थ्यांचा आवडता वार संडे. बघा आपण लिहित असताना कसं लिहायचं आहे, खालच्या रेषे त्या रेषेला खाली चिटकून ते लिहायचे आहेत आणि सिटिंग अरेंजमेंटमध्ये जेवढे आपण लेवल घेतली आहे त्याच लेवलमध्ये ते सगळे अक्षरं लिहायचे आहेत. स्टँडिंग जे शब्द आहेत ते त्या लेवलच्या वर जातील, हँगिंग लेटर त्या रेषेच्या खालच्या साईडला येतील. या पद्धतीने लिहिलं तर ते अक्षर तुमचं खूप सुंदर दिसणार आहे आणि आपला लेखनाचा नियमही तिथे पाळला जाणार आहे. आपण या ठिकाणी यस हा पहिला कॅपिटल लिहू शकतो, कारण आपल्याला नाऊनमधले जे पहिलं लेटर असतं ते कॅपिटल लिहायचं असतं, म्हणून यस आपण कॅपिटल घेणार आहोत. त्यानंतर मंडे यम कॅपिटल घेतलाय आपण. त्यानंतर घेऊयात आपण ट्यूजडे, वेनसडे. या पद्धतीने जर लिहिलं तर तुमचं अक्षरही सुंदर दिसणार आहे, नियमही फॉलो होणार आहेत, म्हणजे आपले मार्कही कटणार नाही. म्हणून या इंग्रजी अल्फाबेट्सची स्टोरी आपण नेहमी करता लक्षात ठेवायची आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.